दिलीप उपारेजी ज्यांनी आपल्यासमोर आता असताना मनोगत व्यक्त केलं, महाराष्ट्राचे युवकांचे असणारे अध्यक्ष निलेश विश्वकर्म, डॉक्टर रमेशजी गजबे, निशाताई शेंडे, प्राध्यापक हमराज उईके, कुशल मेश्राम, भगवान बोर्डे, त्याच्याच बरोबर या ठिकाणी अरविंद चांदेकर, त्याच्याच बरोबर या ठिकाणी सरकार दुधांदे, जिल्हाध्यक्ष विश्रांतीताई रामटेके, मनीषाताई बोरकर, विनय भांगे, राजू लोखंडे, नागपूर शहराचे असणारे अध्यक्ष रवी शेंडे आणि तनुजाताई रायपुरे, उपस्थित सर्व बंधूंनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो,
तुम्ही ऐका ना, डोळ्यानं ऐकता का पाहता?
लोकसभेच्या निवडणूक आणि त्याच्याच बरोबर युतीच्या संदर्भातली चर्चा सुरुवात आहे आणि चर्चेच्या संदर्भातलं उलटसुलट बातम्या यायला सुरुवात झाली. या खाली बसा.
तुम्ही इथे उभे असल्यामुळे यांना दिसत नाही असं त्यांचं.
या सगळ्या बातम्या ज्या आहेत या बातम्या खऱ्या आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही. दोन हजार चोवीस नंतर निवडणुका होणार नाहीत असंही त्या ठिकाणी म्हटलं जाते. आर एस एस बीजेपीचं सरकार पुन्हा आलं तर ते निवडणुका घेणार नाहीत. पंतप्रधान म्हणतात आहेत की आम्ही चारशेच्या वरती जागा घेऊ आणि आम्ही असताना म्हणतोय की तुम्हाला दीडशेच्या वरती आम्ही जाऊ देणार. आता हे जे आम्ही दीडशे म्हणतोय ते आपल्या जोरावरती म्हणतोय हे लक्षात घ्या.
मतदाराच्या जोरावरती आम्ही म्हणतोय, एवढं लक्षात घ्या. जे काही काल मसुदा सादर करण्यात आला त्याच्या एका याच्यावरनं चर्चा फार झाली. लोक विचारायला लागले. आम्ही म्हटलं की इथे असणारा पुन्हा बीजेपी बरोबर जाणार नाही याची असताना तुम्ही आम्हाला हमी द्या. तर अनेक जण म्हणायला लागले की असं कशी हमी देताय? म्हटलं तुम्ही आमची कोंबडी खाणार आणि जिरवायला बीजेपीकडे गेलात तर आम्ही काय करायचं?
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि म्हणून काही प्रश्न असताना हे जटिल आहेत की ज्याची पब्लिकली चर्चा करता येत नाही अशी परिस्थिती आहे. कारण शेवटी मतदाराला विश्वास देणं हा महत्त्वाचा आहे. मतदार हा बीजेपीच्या विरोधातला मतदार आहे, आर एस एसच्या विरोधातला मतदार आहे. त्याला खात्री पटली पाहिजे की आपण असताना पुन्हा जाणार नाही याची, पुन्हा जाणार नाही याची खात्री दिली पाहिजे. आणि पुन्हा जाण्याची खात्री मिळाली, खात्री मिळाली त्याला, न जाण्याची खात्री त्याला असताना मिळाली, तो दिल खुलाशाने मतदान देईल हे आपण असताना लक्षात. मी इथे असताना फुले शाहू आंबेडकरी समूहामधला शिकलेला वर्ग आहे, त्याला असताना आवाहन करतोय की त्याच्यावरती मोठी जबाबदारी आलेली आहे. आरक्षणाचा तो असणारा लाभार्थी आहे, आरक्षणातला तो हुशार आहे म्हणून त्याला नोकरी लागली.
हा जो लाभार्थी आहे, या लाभार्थ्याने आता सज्ज झालं पाहिजे. सज्ज कशासाठी झालं पाहिजे? तर संविधान वाचवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. लाभार्थी आहे तो, आणि म्हणून त्याने या निवडणुकीमध्ये त्यांनी किंवा त्याच्या नातेवाईकाच्या मार्फत योगदान दिलं पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. राजकीय दृष्टिकोनातून आज आपण असं पाहिलं की जो ओबीसी.
बापा बापा, एवढं झूम करावं लागतं.